नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत जयंत पाटील यांच्याबद्दल. जयंत पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या पक्षांतराबाबत चर्चांना उधाण आलंय. नेमकी काय आहेत या चर्चा, जयंत पाटील यांनी असं काय केलं त्यामुळे चर्चांना उधाण आलंय, जयंत पाटील खरंच दुसऱ्या पक्षांमध्ये जातील का, गेले तर कुठल्या पक्षात जातील आणि नाही गेले तर हे नेमकं कशासाठी चर्चांना उधाण आलंय आणि कोण घडवून आणतं या चर्चा, या आणि अशा सगळ्याच मुद्द्यांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. आपले खास निमंत्रित आहेत आज, जे वरिष्ठ पत्रकार देखील आहेत आणि आपले राजकीय विश्लेषक आहेत, विजयसिंह होलम. विजयराव, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा, जयंत पाटलांभोवती चर्चा सध्या का सुरू आहे, कोणती चर्चा सुरू आहे आणि खरंच जयंत पाटील दुसऱ्या पक्षामध्ये जातील का?
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल पक्षांतराची जी चर्चा सुरू आहे ही जुनीच आहे. पूर्वी ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा असायची आणि आता ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा आहे. जेव्हा अशा वेगळ्या काही घटना घडतील किंवा स्वतः पाटील यांचंच काही वेगळं वक्तव्य येईल त्याचा आधार घेऊन ह्या चर्चा सुरू होतात असं आपण दिसतंय. अलीकडचा जर विचार केला तर नितीन गडकरी भाजपचे मंत्री आणि नेते यांचा इस्लामपूरमध्ये कार्यक्रम घेतला होता जयंत पाटलांनी, त्या कार्यक्रमापासून ही चर्चा सुरू झाली. त्यानंतर जयंत पाटलांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली, तेव्हा या चर्चेला आणखी उधाण आलं. पुन्हा मग त्यांनी राजू शेट्टी यांच्या कार्यक्रमात बोलताना एक वेगळं विधान केलं की आता माझी काही गॅरंटी घेऊ नका किंवा माझी गॅरंटी देता येत नाही असं ते म्हणाले आणि मग तिथून ते पक्ष सोडणार अशा चर्चा सुरू व्हायला लागल्या आणि मग ते जाणार कुठल्या पक्षात, तर मग आता ते अजित पवारांसोबत जाणार अशी चर्चा सुरू झाली. या चर्चा पक्षांतराच्या बहुतांश नेत्यांच्या बद्दल होतच असतात की जे काठावर दिसतात. जयंत पाटील हे त्यातलेच. जयंत पाटील हे अतिशय मुरब्बी नेते आहेत, शरद पवारांच्या मुशीत तयार झालेले आहेत. त्यामुळं राजकारणाचा आणि प्रसारमाध्यमांचा फोकस आपल्यावर कसा वळवायचा हे त्यांना माहिती. अर्थात जयंत पाटील हे तसे मितभाषी आहेत, ते कधी असे आक्रमक होऊन किंवा स्लिप ऑफ टंग म्हणतात तशा पद्धतीचे कधी बोलत नाहीत. त्यांच्या प्रत्येक बोलण्याला प्रत्येक शब्दाला अर्थ असतो. कधी ते मिश्किलपणे बोलतील, कधी टोमणे मारून बोलतील. आक्रमक भाषा फारशी ते कधी वापरत नाहीत. खरं तर ते माध्यमांपासून तसे दूर राहणं पसंत करतात, पण जेव्हा माध्यमांसमोर येतात तेव्हा वेगळं काही असं बोलून जातात आणि मग चर्चा त्यांच्या भोवती फिरते. असाच प्रकार सध्या झाल्याचा दिसतोय. कारण जेव्हा अशी चर्चा होते तेव्हा पुन्हा ते खुलासा करतात, परंतु तो खुलासा करताना तर गर्भित असा काहीतरी एक इशारा असतो की त्यांनी एकतर स्पष्टपणे कुठलीही गोष्ट नाकारलेली नसते.
आणि त्यांच्या बाबतीत जेव्हा शरद पवारांना विचारलं जातं की जयंत पाटील खरंच तुम्हाला सोडून जाणार आहेत का, शरद पवारही स्पष्टपणे याचा इन्कार करत नाही. तेही जयंत पाटलांकडेच बोट दाखवतात की जयंत पाटलांनी कालच उत्तर दिलंय, त्यांनी बारामतीत खुलासा केलाय, ते मुंबईत बोललेले आहेत, त्यावर आता मी काय आणखी बोलायचं, आमची चर्चा झालेली आहे, असं ते बोलतात. त्यामुळे एकूण पक्षाच्या पातळीवरही त्यात स्पष्टता येत नसल्यामुळं ह्या चर्चा वारंवार सुरू राहतात आणि त्या आजही सुरू आहेत.
अगदी महत्वाचं म्हणालात की जयंत पाटील हे अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत आणि शरद पवारांच्या मुशीत तयार झालेला हा नेता आहे. अतिशय मितभाषी आहे. प्रसिद्धी माध्यमांना सहसा तो थांग पत्ता लागू देत नाही. बोलतात ते अत्यंत मोजकं बोलतात आणि जेव्हा कधी बोलतात त्या माध्यमातनं बरंच काही रान उठून देतात सध्याही. आणि फार महत्वाचं वाक्य वापरलं मगाशी तुम्ही की राज्यभरामध्ये सगळ्यात कमी जागा, विधानसभा निवडणुकीत सगळ्यात कमी जागा मिळालेल्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष असलेला नेता प्रसिद्धी माध्यमांना मात्र स्वतःकडे कसं व्यवस्थित खेचून घ्यायचं याची व्यवस्थित जाण असलेला हा नेता आहे. आणि सध्याची विधानही त्याच माध्यमातनं झाली असावीत अशी अटकळ लावायला, अशी शक्यता व्यक्त करायला बराचसा वाव आहे. मला पुढे जाऊन विचारावं वाटतं विजयराव, जरी समजा असं समजलो आपण की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जयंत पाटील नाराज आहेत, पण नाराज असायची कारणं कुठली असतील बाबा? म्हणजे रोहित पवारांशी अधूनमधून उडणारे खटके हे अधूनमधून कानावर येत असतात, चर्चेत येत असतात, प्रसार माध्यमातही येत असतात, तेवढ्याशा कारणाहून जातील का? रोहित पवारांवरशी खटके उडण्याची कारणं काय?
बरोबर, जयंत पाटील नाराज आहेत किंवा सुप्त संघर्ष आहे हे खरं आहे, परंतु ही नाराजी सुद्धा आजची नाही. जेव्हा एक संघ राष्ट्रवादी होता तेव्हा हीच नाराजी त्यांची अजित पवारांसोबत असायची. म्हणजे तेव्हाही अजित पवारांशी जयंत पाटलांचं फारसं पटत नव्हतं आणि आताही रोहित पवारांशी फारसं पटत नाही. जेव्हा ही सगळी प्रक्रिया सुरू होती, जेव्हा शरद पवारांनी राजीनामा दिला होता, ते खूप मोठं राजीनामा नाट्य घडलं होतं, त्याच्या मागेही आपण जाऊन पाहिलं तर तेव्हाही जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष होताच. म्हणजे अगदी जेव्हा शरद पवार राजीनामा देत होते तेव्हा जयंत पाटील रडल्याचं आपण पाहिलं, कॅमेऱ्यासमोर ते रडत होते, दुःख व्यक्त करत, आणि पवार साहेबांनी राजीनामा देऊ नये अशा बाजूने ते उभा होते आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार वेगळं बोलत होते की त्यांच्या डोळ्यादेखत जर नवीन नेतृत्व तयार होतंय तर तुमची काय हरकत आहे असं म्हणून हे करत होते.
हो.
म्हणून यावरून त्यांच्यामध्ये संघर्ष होता. कारण शरद पवारांनंतर कोण प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील असणार की अजित पवार असणार असा तेव्हाचा सुप्त संघर्ष होताच. आणि त्यानंतर अलीकडच्या काळात भर पडली ती रोहित पवारांची. रोहित पवार यांनी पक्षात अग्रेसिव्ह जेव्हा ते आमदार झाले कर्जत जामखेडमध्ये तेव्हापासून त्यांनी अतिशय आक्रमकपणे कामाला सुरुवात केली.
हो.
त्यांची पहिली टर्म त्यांनी खूप गाजवली आणि विशेष म्हणजे फक्त मतदारसंघात अडकून न पडता ते राज्यभर फिरले, राज्यभर संपर्क सुरू केला की जे काम एखादा प्रदेशाध्यक्ष करतो आणि राज्यभराचा दौरा केल्यानंतर रोहित पवारांनी जयंत पाटलांना उघडपणे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून टोमणे मारायला सुरुवात केली आणि त्यातून मग ते सांगायचे की बाबा प्रदेशाध्यक्षांनी फिरलं पाहिजे, संपर्क वाढवला पाहिजे, विनाकारण खुर्च्या अडवू नयेत, इथपर्यंत त्यांची ती अप्रत्यक्ष प्रत्यक्ष भाषा असायची आणि यातून मग सुप्त संघर्ष सुरू असलेलं दिसून येत होतं. लोकसभा निवडणुकीतही असंच झालं. लोकसभा निवडणुकीत पक्षाने बऱ्यापैकी कामगिरी केली. त्यानंतर मग जयंत पाटलांचा उत्साह वाढला. जेव्हा लोकसभा निवडणुकीनंतर पक्षाचा वर्धापन दिन आणि विजय मेळावा अहिल्यानगरमध्ये झाला तेव्हा जयंत पाटलांनी या गोष्टीला मुक्तपणे तोंड फोडलं होतं. जयंत पाटील तिथं भाषण करताना म्हटले होते की आता आणखी नोव्हेंबर पर्यंत थांबा, मी स्वतःहून राजीनामा देणार आहे, स्वतःहून बाजूला होणार आहे, ज्यांना कुणाला प्रदेशाध्यक्ष व्हायचं त्यांनी व्हा, तोपर्यंत गप्प बसा, सोशल मीडिया काही लिहू नका, जाहीरपणे काही बोलू नका आणि माझ्याबद्दल कुणाला काही तक्रार करायची असेल तर ती पवार साहेबांकडे करा, पवार साहेब मला काय सांगायचं ते सांगतील, मी त्यांचं ऐकल, असं उघडपणे जयंत पाटील म्हणाले होते. आणि हे त्यांनी जरी नाव घेतलं नसतं तरी हे सगळं रोहित पवारांना उद्देशून होतं. म्हणजे रोहित पवारांशी त्यांचं तेव्हापासून पटत नव्हतं, हे उघड झालेलं होतं. आता त्यानंतर काळ लोटला, मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यात पक्षाची काय व्हायचं ते होऊन गेलं, नोव्हेंबर उलटून गेला, तरीही जयंत पाटलांनी अद्याप राजीनामा काही दिलेला नाहीये. पण मधल्या काळात या ज्या राजकीय घडामोडी होऊन गेल्या त्या सगळ्या घडामोडीमध्ये फोकस आपल्यावर राहावा यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्याला आपण नक्कीच दाद दिली पाहिजे. कारण या सगळ्या परिस्थितीत आजही जयंत पाटील या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत आणि मग त्यामुळं काय झालं की रोहित पवारांनी आता तो आग्रह सोडून दिलेला आहे, तेही आता फारसे काही याबद्दल बोलत नाहीत किंवा राष्ट्रवादीतूनही प्रदेशाध्यक्ष बदलाच्या काही हालचाली सुरू असल्याचं दिसत नाही. आता अलीकडच्या काळात संघटनात्मक बदल झाले, तेही बदल सगळे जयंत पाटील यांना अनुकूल असलेलेच असे आहेत. जयंत पाटलांना अपेक्षित असलेली माणसंच त्यांनी बसवली. तसं पाहिलं तर मग रोहित पवार यांना पक्षात फार काही स्थान मिळाले असंही दिसून येत नाही. अशा परिस्थितीत आपल्याबद्दलच्या ह्या चर्चा जर पक्षातलं स्थान मजबूत करण्यासाठी, आपला खुंटा बळकट करण्यासाठी होत असतील, उपयोगी पडत असतील, तर त्या चर्चा थांबवणं हे कुठल्याही मुरब्बी नेत्याला मान्य होत नसतं. उलट अशा चर्चा जेवढ्या होतील तेवढं आपलं जर पक्षात स्थान भक्कम होत असेल तर ह्या चर्चा मुरब्बी नेता नक्कीच घडून आणू शकतो किंवा घडत असतील तर त्या होऊ देऊ शकतो.
फार महत्वाचं वाक्य वापरलं की कुठलाही मुरब्बी नेता आपला खुंटा बळकट करण्यासाठी, कुठल्याही पक्षातला खुंटा बळकट करण्यासाठी, स्थान बळकट करण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असतो आणि तेच सध्या जयंत पाटील यांच्या वेगवेगळ्या विधानांवरून आणि त्यांच्याबाबत घडणाऱ्या चर्चांवरून असं दिसतंय. एकूणच काँग्रेसलाही कमी जागा मिळाल्या गेल्या विधानसभा निवडणुकीत, मात्र त्यांचा प्रदेशाध्यक्ष बदलला गेला, त्याच्यावरती अनेक टीका टिप्पणी झाली आणि तो बदलला गेला, हर्षवर्धन सपकाळ आले. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचं तसं झालेलं नाही आणि ती चर्चा वारंवार झाली तरी देखील ती कशा पद्धतीनं खाली बसवायची याचा अत्यंत कसब जयंत पाटलांकडे आहे आणि एकूणच राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे आहे. आताही तशाच पद्धतीने चर्चा आणि एकूणच तशीच व्यूहनीती झालेली दिसते. पण असं जरी आपण म्हटलो, प्रदेशाध्यक्ष टिकवण्यासाठी, प्रदेशाध्यक्षपद टिकवण्यासाठी जरी ही खेळी असली असं म्हटलो, असं समजलो, तरी नवीन प्रदेशाध्यक्ष पद द्यायला असा जयंत पाटलां इतका मुरब्बी, इतका मातब्बर नेता आहे कोणता राष्ट्रवादीमध्ये?
सध्या शरद पवारांसमोरचा तो खूप मोठा प्रश्न आहे, कारण शरद पवारांचे जे जुने सहकारी होते ते सगळे त्यांना आता सोडून गेलेले आहेत. त्यामुळं शरद पवारांना आता जर द्यायचं झालं तर तरुण फळीला पुढे केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. मग तरुण फळीमध्ये सगळ्यात अग्रेसिव्ह येतात ते रोहित पवार. मग रोहित पवारांना जर प्रदेशाध्यक्ष केलं तर बाकीच्या उरलेल्या नेत्यांचं काय होईल? राष्ट्रवादीकडून पाटलांकडून वेळोवेळी भाजप किंवा अन्य पक्षांची कशी मदत घेतली हे सांगलीत आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे आतून त्या पक्षाला मदत करून आपला आहे, आपला मुख्य शत्रू आहे, त्याला छुप्या पद्धतीने कसं करायचं, अशा काही खेळ्या निवडणुकांमध्ये झाल्याचं तिथले लोक सांगतात. आणि लोकसभेच्या वेळेस तर आपण हे पाहिलंच की महाविकास आघाडीचा उमेदवार देताना विशाल पाटील यांना उमेदवारी न देता चंद्रहार शिवसेनेची उमेदवारी दिली. म्हणजे स्वतः पक्षाची नव्हे तर दुसऱ्या पक्षाची, आपल्या सहयोगी पक्षाची उमेदवारी होती. ती उमेदवारी देतानाही जयंत पाटलांचा शब्द तिथं महत्वाचा ठरला आणि जयंत करून तिथं उमेदवार दिला होता की जो नंतर तिसऱ्या स्थानावर फेकला गेला. म्हणजे विशाल पाटील नकोत म्हणून तशी खेळी तेव्हा केली होती, हे तेव्हा चर्चा झाली होती. म्हणजे अशा पद्धतीच्या खेळ्या करून स्वतःचं राजकारण सेफ करण्यासही हे नेते मागे पुढे पाहत नसतात. अशा पद्धतीने सांगलीमध्ये पाहायला मिळालं होतं. असा राजकारणाचा आजकालचा जो ट्रेंड आहे किंवा पूर्वीपासूनचा जो ट्रेंड आहे की जो केंद्रबिंदू आहे तो आपल्या एका बाजूला जयंत पाटलांच्या पक्षांतराची चर्चा सुरू आहे, ते अजित पवारांच्या गटात जाणार की भाजपमध्ये जाणार हे स्पष्ट होत नसलं किंवा ते जाणारच हेही स्पष्ट होत नसलं तरी चंद्रकांतदादा पाटलांकडून खासदार विशाल पाटलांना ऑफर दिली जाते. विशाल पाटलांना ऑफर देऊन तीही चर्चा घडून याचा प्रयत्न दिसतोय. ही खेळी सुद्धा दुर्लक्षून चालणार नाही. म्हणजे याचा अर्थ जयंत पाटलांना कोण सहजासहजी स्वीकारणार, गेले तर ते कुठल्या पक्षात जाणार आहे, त्या पक्षात गेले तर त्यांचं स्थान काय असणार आहे, त्यांना काय मिळणार आहे, याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. सध्या पाहिलं तर एक मंत्रीपद रिकामं झालं तर त्याच्यासाठी अनेक आमदारांनी फिल्डिंग लावलेली परिस्थिती आहे. मग नेमकं जायचं ठरलं तर कोणत्या पक्षात जायचं ठरलं, कोणत्या पक्षात जायचं, जयंत पाटलांसमोरचा प्रश्न आहे. आणि हे करत असताना आपली इथं जी स्टेटस आहे ती आपल्याला शक्य होणार आहे का याचा सुद्धा त्यांना विचार करावा लागणार आहे. अशा सगळ्या गोष्टींमध्ये हे राजकारण आहे. त्यामुळे वरवर घडणाऱ्या चर्चा आणि आतून ज्या खेळ्या चालल्या आहेत, आतून जी मोर्चे बांधणी आहे ती वेगळी, असं हे आपलं राजकारण.
बरोबर आहे. तुम्ही अगदी महत्वाचं म्हणताय की वरवर लोकांना, सर्वसामान्यांना दिसतं तसं राजकारण नाहीये. हे आतून ज्या खेळा सुरू आहेत त्या नाही, त्या प्रकर्षाने आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. आणि या जयंत पाटलांभोवती ज्या चर्चा सध्या त्यांना सुरू आहेत त्याचंही कारण मीमांसा करायला गेली तर तेच आपल्याला सापडतंय. कारण कुठल्याही पक्षात गेलं तर जयंत पाटील हे काही साधे सुधे नेते नाही आहेत. जयंत पाटील हे अत्यंत मुरब्बी आणि मातब्बर नेते आहेत. भारतीय जनता पक्षात गेले काय, अजितदादा पवारांच्या पक्षात गेले काय, किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले काय, कुठल्याही पक्षात जरी गेले तरी त्यांना तुल्यबळ असलेलं पद त्यांना द्यावं लागणार आहे आणि ते पदरात पडल्याशिवाय जयंत पाटील देखील जाणार नाहीत. बरं, मग काय करायचं, तर आपण आहे त्या पक्षातच आपलं स्थान अधिक बळकट करायचं या दृष्टीने सध्या सुरू असलेली ही व्यूहरचना आहे. मला एक सांगा विजयराव, की सातत्यानं असं म्हटलं जातं की महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकारणामागे दृश्य किंवा अदृश्य रूपात शरद पवार साहेबांचा हात असतोच, त्यांचा पाठिंबा असतोच, त्यांचं प्रोत्साहन असतंच. जयंत पाटील तर त्यांच्या मुशीत आणि त्यांच्या आश्रयाखालीच तयार झालेला नेता आहे. त्यांचे मुत्सद्दी पण त्यांच्याकडूनच त्यांनी घेतले असं बोललं जातं अनेकदा. ही सगळी चर्चा घडून आणण्यामागेही पवार साहेबांचा सल्ला नसेल असं कशावरून, असेलच याची खात्री देता येत नाही, परंतु असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, कारण यात शरद पवारांचा नक्कीच संबंध असणार. त्यांना विचारल्याशिवाय जयंत पाटील कुठलीही गोष्ट करणार नाहीत हे मात्र आतापर्यंतच्या राजकारणावरून आढळून आलेलं आहे. आणि जयंत पाटील हे शरद पवारांच्या अतिशय जवळचे मानले जातात. विधानसभेच्या आणि लोकसभेच्या उमेदवाऱ्या देतानाही जयंत पाटलांचा प्रभाव त्यावर जास्तीत जास्त असल्याचं आढळून आलं.
हो.
म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जरी पक्षाला पराभव झालेला असला, पण समजा जर आमदार निवडून आले असते तर निवडून येणाऱ्या आणि आलेल्या आमदारांमध्ये, पक्षाच्या आमदारांमध्ये जयंत पाटलांच्या बाजूचे आमदार जास्त असले असते, हे एकूण त्यांनी दिलेल्या उमेदवारीवरून लक्षात येतं. आणि भाजप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे नेते होते शरद पवारांच्या सोबत, समजा वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील, छगन भुजबळ असतील, ही सगळी नेते मंडळी ही सगळी जयंत पाटलांच्या बरोबरीची किंवा त्या त्या तोडीची नेते मंडळी होती की जी शरद पवारांच्या मुशीत तयार झालेली आणि शरद पवारांची एकनिष्ठ असलेली, त्यांच्या जवळची मंडळी असलेली, अशी एक तेव्हा चर्चा असायची. पण ही मंडळी तेव्हा सगळी शरद पवारांना सोडून गेली, अजित पवारांच्या गटात गेली.
हं,
तेव्हाचं वातावरण, राजकीय वातावरण वेगळं होतं, त्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतले. पण या सगळ्या नेत्यांमध्ये जयंत पाटील थोडे वेगळे, त्यांचा एकूण स्वभावही वेगळा आहे, त्यांची राजकारण करण्याची पद्धतही वेगळी आहे.
हं, हं,
त्यामुळे यांनी जसे निर्णय घेतले तसे निर्णय जयंत पाटील घेतीलच हे काही सांगता येत नाही. कारण घ्यायचा असता तर मग तो त्यांनी तेव्हाच घेतला असता, पण तेव्हाही त्यांना तशी परिस्थिती अनुकूल वाटली नव्हती आणि आजही तशी अनुकूल वाटत नाही.
हं,
पण शरद पवारांचा एक गुण त्यांनी घेतला आहे की चर्चा आपल्या भोवती फिरवायची, ते मात्र ते करण्यात ते यशस्वी होत आहेत.
हं.
आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी शरद पवारांना अंतस्थ माहिती असाव्यात किंवा त्यांच्याशी बोलल्याशिवाय जयंत पाटील बाहेर उघडपणे काही बोलत नसावेत, यासाठी ही शंका घ्यायला नक्कीच वाव आहे.
बरोबर आहे. ते शरद पवारांना विचारल्याशिवाय काही करत नाहीत असं एक सर्वश्रुत संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यामुळे ही चर्चा देखील त्यांनी स्वतःची जी चर्चा आहे ती शरद पवारांशी सल्लामसलत केल्यानंतरच घडवून आणली असावी असा एक कयास बांधला जातोय. यात काहीच चूक नाही, अगदी बरोबर आहे. पण ज्या वेळेला शरद पवारांच्या सल्ल्याचा प्रश्न येतो त्यावेळेला शरद पवार हे कुठल्याही व्यक्तीच्या विकासापेक्षा, व्यक्तीची चर्चा घडवून आणण्यापेक्षा आपल्या पक्षाची राज्यात चर्चा व्हायला पाहिजे. कारण बरेच दिवस झालं राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांच्या पक्षाची चर्चा महाराष्ट्रात होत नव्हती. विधानसभेच्या निवडणुकीनंतर सपाटून पराभवाला सामना केल्यानंतर त्यांच्या पक्षाची फारशी चर्चा काही नव्हती, चर्चा करण्यासारखंही काही नव्हतं किंवा मोठे मातब्बर नेतेही त्यांच्याकडे आता उरलेले नाहीत, राहिलेले नाहीत. सुप्रिया सुळे, जयंत पाटील, रोहित पवार, अमोल कोल्हे असे 4-5 मंडळी सोडली तर फारसे मातब्बर नेतेही नाहीत. मग पक्षाची पुन्हा एकदा महाराष्ट्रात राज्यात चर्चा कशी होईल या अनुषंगानेही शरद पवारांनी विचार केला असावा का? तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच, नक्कीच. जेव्हा केव्हा एखादा पक्ष सत्तेवरून बाजूला होतो किंवा सत्तेपासून दूर होतो तेव्हा त्या पक्षातील नेते आणि कार्यकर्ते सांभाळण्याचं आव्हान त्या पक्ष प्रमुखासमोर असतं. कारण अलीकडे सगळं राजकारण हे सत्ता केंद्रीय असतं. सत्ता पक्षात जाण्यासाठी सगळेजण इच्छुक असतात.
हो.
विरोधी पक्षात किंवा काही काम नसलेल्या पक्षात राहणं हे आत्ताच्या राजकारण्यांना गैरसोयीचं वाटतं. कारण आता हे कसं झटपट राजकारण झालेलं आहे. आणि तसं जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची मागची साधारणतः 2.5 वर्ष आणि आता पुढची 5 वर्ष असे 7.5 वर्ष हा पक्ष विरोधात असणार आहे, सत्ता नसणार आहे.
हं,
तर अशा काळात कार्यकर्ते सांभाळायचे कसे, पक्ष चालवायचा कसा, नेते सांभाळायचे कसे, हा एक प्रश्न पक्षप्रमुखांसमोर असतो.
हं, हं, हं,
मग अशा वेळी पक्षाची चर्चा घडवून आणणं, पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी कामं देणं, त्यांच्या मनात आशावाद निर्माण करणं, नवीन ऊर्जा निर्माण करणं, त्याच्यासाठी अशा काही चर्चा घडवाव्या लागतात की आपला पक्ष आहे, आपलं सगळं काही काम थांबलेलं नाहीये, चालू आहे, असे संकेत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कार्यकर्त्यांना द्यावे लागतात.
हं,
तेव्हा मग आहेत ते नेते, आहेत ते कार्यकर्ते पक्षासोबत राहतात आणि पक्षाचं काम करून त्या नेत्यावर विश्वास ठेवतात. विधानसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवारांची बरीचशी धोरणं आपल्याला बदलल्याची दिसून येतं. ते अनेकदा भाजपशी जवळीक करत असल्याचं दिसून येतं.
हं,
भाजपच्या नेत्यांसोबत त्यांची उठबस असते, कार्यक्रम घेतात. त्यांनी दिल्लीत जो एकनाथ शिंदेचा सत्कार केला त्यावरूनही मोठं मोहळ उठलं होतं. अशा काही कृती शरद पवार नक्कीच करत असतात. त्यातल्या काही बोलून करतात, काही न बोलतात त्यांनी कृती केलेल्या असतात आणि त्यातून ते वेगवेगळे संदेश द्यायचा त्यांना असतो आणि तो संदेश तो परफेक्ट देतात. सगळ्यात महत्वाचं असतं की या कार्यकर्त्यांना वाटतं की आता आपण विरोधात आहोत, आपली कामं होतील का, सरकारमध्ये आपलं कोण आहे, आपल्या कामांचं काय होईल, आपल्या कारखान्याची चौकशी लागेल का, आपल्या शिक्षण संस्थेला काही मिळेल का, ही जी शंका असते, कारण यासाठीच तर हे लोक राजकारणात आलेले असतात.
हं, हं, हं,
आणि मग जेव्हा आपला नेता सत्ता पक्षांच्या लोकांच्या जवळचा आहे, सत्ता पक्षांची आणि आपल्या नेत्याचं जमत आहे, म्हणजे आपल्या नेत्यामार्फत गेलं तर आपलं काम होऊ शकेल, असा एक विश्वास या नेत्यांना देण्याचा प्रयत्न किंवा एक संकेत असा असतो की यातून हे असे संकेत, असे संदेश देऊ पाहतात, म्हणून ह्या भेटीगाठी होत असतात.
हो.
आणि शिवाय दुसऱ्या बाजूला त्यांच्यासोबत निवडणुकीत जी आलेली कटुता असते तीही थोडीफार दूर करायची असा एक उद्देश असतो. अशा प्रकारचं राजकारण शरद पवार करताना दिसून येतात. आणि तशाच पद्धतीने जयंत पाटीलही पावलावर पाऊल ठेवून राजकारण करतात की काय असं आता दिसायला लागले. परंतु पक्षात त्यांची पहिल्यापासून जी कोंडी केली जात होती तिला मधल्या काळात गती आली होती, आता ती थोडी कमी व्हायला लागली. म्हणजेच ही चर्चा जी आहे ती एक प्रकारे जयंत पाटलांना थोडी दिलासा देणारीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये असंही म्हणता येईल.
अगदी महत्वाचं विधान केलं आणि महत्वाचा दृष्टिकोन मांडला की जयंत पाटलांच्या भोवती झालेली ही चर्चा ही जयंत पाटलांना सेफ करणारी, सुरक्षित करणारी आणि त्यांचा आत्मविश्वास या पक्षामधला वाढवणारी आहे, हे नाकारून चालणार नाही, हे निश्चितच मान्य करावं लागेल. कारण त्यांचं जे पाठीमागच्या काळामध्ये काही दोलायमान स्थिती निर्माण झाली होती, पक्षाचा पराभव, दारुण पराभव झाल्यानंतर ती आणि मध्यंतरी ज्या चर्चा सुरू झाल्या होत्या त्या पाहता आत्ताची जी स्थिती ही चर्चांनंतर त्यांना निश्चितच पक्षानेही नको बाबा राहू द्यात, एक मातब्बर नेता आहे तर आपल्याच पक्षात राहू द्यात, त्यांना दुखावू नका, अशा पद्धतीचा संदेश अंतर्गत बहुधा गेला असावा आणि त्या अनुषंगाने जयंत पाटील यांचं स्थान अधिकाधिक बळकट झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारावा वाटतो की तुम्ही आत्ताच म्हणालात की शरद पवारांचे सगळ्या पक्षांशी लागेबांधे किंवा सलगी वाढलेली आहे आत्ताही. त्यांनी मध्यंतरी एकनाथ शिंदे यांचाही सत्कार केला आणि त्यांच्याशी संवाद साधला. एकनाथ शिंदे काहीसे सत्तेमध्ये नाराज असल्याचं दिसतंय. अनेक लोक चर्चा करतात, सातत्यानं महाराष्ट्रातही वेगवेगळी चर्चा होते. भविष्यात एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांचा पक्ष एकत्र येण्याची काही चिन्ह आहेत, शक्यता आहे, काय वाटतं तुम्हाला?
हल्लीचं राजकारण असं झालंय की कोण कोणासोबत जाऊ शकतो आणि कोण कोणाला सोडू शकतो हे कधीही सांगता येणार नाही. म्हणजे महाविकास आघाडीचा जो प्रयोग झाला होता तो प्रयोग होईल असंही कुणाला वाटलं नव्हतं की एकमेकांचे कायमस्वरूपी पारंपरिक विरोधक असलेले एकत्र आले होते.
हो.
आणि त्यानंतर महायुतीचा जो प्रयोग झाला आणि पुन्हा पक्ष फुटाफूट जे झाली आणि जे लोक एकत्र आले त्यावरून असं एकूण महाराष्ट्रात तरी असं झालंय की कोण कोणासोबत जाईल याची गॅरंटी काही देता येत नाही. अशा पद्धतीचं सध्याचं राजकारण आहे. त्यामुळं पुढची राजकीय गरज पाहून कोण एकत्र येईल, कोण काय करेल हे सांगता येत नाही. परवाच जर पाहिलं तर काँग्रेसच्या नेत्यांनी थेट अजित पवारांनाच मुख्यमंत्री होण्याची ऑफर दिली होती. म्हणजे इथपर्यंत बोलण्यापर्यंत आता मजल गेलेली आहे. त्यामुळे कुठला पक्षाचा विचार किंवा कुठली ध्येय धोरणं किंवा कुठला मतप्रवाह, विचारधारा असं काही महाराष्ट्राच्या राजकारणात फार काही कोणी चिकटून राहतंय असं सध्या दिसत नाही. त्यामुळे सत्ता हे एकमेव लक्ष सगळ्यांचं दिसतंय आणि त्या लक्ष्याच्या दिशेने जाण्यासाठी पाहिजे त्या तडजोडी करण्याची पद्धत अलीकडच्या राजकारणात पडली आणि विशेष म्हणजे जनतेनेही नाईलाज म्हणून ती स्वीकारलेली आहे. त्यामुळे आता या नेत्यांनाही त्याचं काही वाटेनसं झालंय. त्यामुळं भविष्यात नेमक्या कशा आघाड्या होतील, कशा युत्या होतील हे आत्ता सांगता येणार नाही, अशी परिस्थिती सध्या तरी आहे.
अगदी खरं आहे, अगदी खरं बोललात की सत्ता टिकवण्यासाठी वाटेल ती चर्चा घडून आणणं, पद एखादं टिकवण्यासाठी वाटेल ती चर्चा आपल्या भोवती घडून आणणं, असा सध्याचा ट्रेंड वाढत चाललाय. आणि त्या ट्रेंडमध्ये मग अगदी मातब्बर नेते, अत्यंत खूप व्यासंगी नेते म्हणवले जाणारे देखील माणसं गुरफटत जात आहेत, कारण त्यांनाही त्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आपलं स्थान बळकट करण्यासाठी. जयंत पाटलांभोवती सुरू झालेली चर्चा ही कदाचित याचाच परिणाम म्हणायला हरकत नाही आपल्याला. आणि या एकूणच ट्रेंडला जनता देखील सरावली, आता जनतेला देखील त्याचं फारसं काहीसं वाटेनासं झालेलं आहे. त्यामुळं अंदाज बांधता येत नाही की आज जे पक्ष विरोधात आहेत ते उद्या एकत्र येऊही शकतील, आज जे एकत्र आहेत ते विरोधात बसूही शकतील. महाराष्ट्राचं राजकारण अतिशय बेभरवशाचं झालेलं आहे. इथं कुणाला कुठल्याही नीतिमत्तेची, कुठल्याही राजकीय काय विचार प्रणालीची गरज वाटत नाही आणि मतदारांना आता तसा सराव झालाय, त्यामुळं निश्चित आडाखे बांधता येणार नाहीत. आपण अतिशय बहुमोल वेळ काढून ABC news मराठीच्या दर्शकांशी संवाद साधलात, अतिशय महत्त्वाच्या विषयावरती वेगळ्या पद्धतीने मांडणी केलीत, अभ्यासपूर्ण मांडणी केलीत, एक वेगळा दृष्टिकोन आपण दिलात. आणि पडद्यामागचे जे राजकारण असतं, सर्वसामान्यांना वरवरचं राजकारण दिसतं, पडद्यामागच्या ज्या खेळ्या सुरू असतात आपल्या भाषेत सांगायचं तर, त्या सर्वसामान्यांना कळणं जास्त गरजेचं आहे. त्या लवकरात लवकर कळल्या तर सर्वसामान्य माणूस या अशा राजकीय नेत्यांवरती फारसा विश्वास ठेवणार नाही, असं प्रकर्षानं जाणवतं. आपण बहुमोल वेळ काढून वेळ दिलात आणि दर्शकांशी संवाद साधलात, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.